Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की काव्या पार्थला म्हणते, हे सगळं काही जे मी केले ते फक्त तुमच्यासाठी केलेलं आहे. तुमचा सहवास मला मिळावा, मला तुमच्याशी बोलता यावं 2 मिनिट तरी, म्हणून मी हे सर्व केलं. ही खिचडी मला येत नव्हती तरी मी बनवून आणली. तेव्हाचं ते श्रीखंड, हे सर्व काही मी फक्त तुमच्यासाठी केलेलं आहे पार्थ. मला माहिती आहे तुम्ही खूप चांगले माणूस आहात आणि प्रेमाचं एक उत्तम उदाहरणच तुम्ही आहात, परंतु माझ्यामुळे आपल्यामध्ये मैत्रीसुद्धा होऊ शकली नाही. या नात्याच्या पलीकडे जर तुम्ही मला भेटला असता तर आपलं नातं आज एका वेगळ्याच लेवलवरती गेलं असतं. ज्या व्यक्तीचं प्रेम आणि संसार याचे स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला आज माझ्यामुळे डिवोर्सच्या वाटेवरती चालताना पाहून मला खूप हर्ट होत आहे. मान्य आहे माझं प्रेम नाही आहे तुमच्यावरती, परंतु मैत्रीतील प्रेम तर नक्कीच आहे ना. आपल्यामध्ये खूप छान अशी मैत्री होऊ शकते पार्थ. मला आता मैत्रीचा हात पुढे करायचा आहे. आपण आपल्या नात्याला पुन्हा एक चान्स देऊयात पार्थ, असं म्हणून सर्व भांडणे मिटवू लागलेले आहे.